स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. अशी टम फुगलेली भाकरी ही रेडीमेड पिठाची नाही, मी घरच्या घरीच हे पीठ बनवलेले आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीत आणि अतिशय सात्विक भेसळ मुक्त असं हे पीठ असणार आहे. तर मी कधीच रेडीमेड पिठाची भाकर मी बनवत नाही उपवासाची, घरीच मी हे पीठ मिक्सरवरती दळून घेते. पीठ बनवल्यामुळे अतिशय हे क्वालिटीचे राहते, यामध्ये अजिबात भेसळ नसते. मी बाहेरून एकदाच विकत आणलं होतं तर त्यामध्ये खूप आळ्या निघालेल्या, तेव्हापासून मी कधीच विकतचे पीठ आणलेले नाही आणि खूप सोपे आहे घरी करायला. तर इथे मी 2 लोकांसाठी इथे उपवासाची भाजी आणि भाकरी बनवलेली आहे. तर त्यासाठी तव्यामध्ये 1 वाटी साबुदाणा आहे तो भाजून घेतलेला आहे आणि मस्त फुलू द्यायचा आहे साबुदाणा. आणि फुलला आणि थंड झाला की मग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-2.5 वाटी मी वरई घेतलेली आहे आणि हा थंड झालेला साबुदाणा घेऊन याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. साबुदाणा भाजल्यामुळे लगेच तो बारीक होतो, अजिबात जाडसर राहत नाही, आपल्याला पाहिजे तसा तो बारीक झालेला आहे. तर आता खोलगट पसरट भांडं घेऊन त्यामध्ये सर्व पीठ काढून घेतलेलं आहे. केटलमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे पाणी अतिशय कडक आहे, त्यामुळे भाकरी अजिबात उलत नाही किंवा चिरत नाही, त्यामुळे शक्यतो गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आणि खोलगट भांडं घेतल्यामुळे आपल्याला हवं तसं पीठ मळता येते, त्यामुळे अशी पसरट कढई घ्या किंवा कुठलंही खोलगट भांडं घ्या, मस्तपैकी आपल्याला पीठ हवं तसं चुरता येते. अंदाज घेत घेत पाणी घालून हे पीठ आता असेच आपण एक 5 ते 7 मिनटं ठेवून देऊ. तर पहा या पद्धतीने मी हे मिश्रण आता असंच ठेवून देणार आहे. इकडे 2 बटाटे आहेत, या पद्धतीने पातळ कापून घेतलेले आहेत. इकडं मिरची आणि थोडासा आल्याचा तुकडा घालून या पद्धतीने पेस्ट केलेली आहे. आता लगेच बटाट्यामध्ये 2-3 चमचे बारीक शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि गरम पाणी घालायचं आहे त्यामध्ये. आता कढईमध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे, 1-2 चमचे, आणि त्यामध्ये लगेच तयार मिरचीचं वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. मिरची चांगली परतली की लगेच आपल्याला हे बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट घातलेलं मिश्रण त्यामध्ये ओतायचं आहे. आणि तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये बटाट्याची भाजी हवी आहे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही पाणी ओता आणि मंद आचेवर ही भाजी आहे ती आता 7 ते 8 मिनिट शिजू द्यायची आहे. इकडं आपली भाजी शिजत आहे, पीठ इकडं तोपर्यंत थंड झालेलं आहे आणि हाताने आता हे पीठ आहे ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे भाकर आपली अजिबात चिरणार नाही, उलणार नाही. त्यामुळे आपण ज्वारीची भाकरी बनवतो त्याच पद्धतीने हे पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. आणि पहा तुम्ही, पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि मस्तपैकी आपलं पीठ हे मळून घेतलेलं आहे. आता ही भाकर आहे ती थापून आपण करणार नाही आणि मी इथं खूप सोपी पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. अगदी झटपट ही भाकरी अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी केली तरी न तुटता न चिरता अजिबात तुम्हाला कसलाही त्रास न होता सुंदर पातळ भाकरी तुम्ही उपवासाची करणार आहात. तर आता त्यासाठी मी इथे पोळपाट घेतलेला आहे आणि ज्या साईजची तुम्हाला भाकर हवी आहे तितक्या क्वांटिटीमध्ये पीठ घ्यायचं आहे आणि मस्तपैकी हे पीठ आहे ते हातावरती चांगलं आपण ज्वारीची भाकरी करतो त्याच पद्धतीने हे एकसारखं करून घ्यायचं आहे. चिमूटभर आता खाली उपवासाचं पीठ थोडं ठेवलेलं होतं मी साईडला, ते घालून घेतलेलं आहे. आणि पहा, सुरुवातीला फक्त आपल्याला या पद्धतीने हात लावून थापून घ्यायची आहे आणि असं जर केलं तर अजिबात कडेने चिरा पडणार नाहीत. आपण लाटण्याने जर लगेच लाटलं असतं तर भाकर ही चिरली असती. तर हाताच्या साहाय्याने आपण एकसारखी करत करत थोडंसं आपल्याला पसरवून घ्यायची आहे भाकर आणि लगेच नंतर भाकर आहे ती लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला लाटून घ्यायची आहे. आणि पहा, अगदी सरसर सरकते भाकर, अजिबात खाली चिटकत नाही. तुम्ही हवी तितकीही पातळ भाकरी बनवू शकता, पण मी थोडी मीडियमच ठेवणार आहे, कारण खूप पातळ भाकर झाली की लगेच वातड होते किंवा कडक होते आणि मग खाताना थोडासा त्रास होतो. तर थोडीशी गऊस भाकर मी इथे केलेली आहे पहा, आणि तरीसुद्धा ही पातळच आहे, जास्त जाड नाही. तर पहा, अजिबात कुठेही भाकर चिटकलेली नाही. लगेच इकडं तवा गरम झालेला आहे, तव्यावरती आता भाकर घालून घ्यायची आहे आणि लगेच पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी जास्त घ्यायचं नाही, हातावरती हवं तितकंच पाणी घ्यायचं आहे. आणि लगेच भाकर चांगली शेकली की पलटी करून घ्यायची आहे आणि मस्त लगेच फुगणार आहे भाकरी. पहा, या पद्धतीने तुम्ही तव्यावरती भाजू शकता किंवा मग तवा काढून गॅसवर सुद्धा लगेच तुम्ही या पद्धतीने भाकरी भाजू शकता. आणि लगेच पहा, आपली भाकरी आहे ती तयार झालेली आहे. किती कमी वेळेत आणि कसलाही त्रास न होता या उपवासाच्या भाकरी किती सुंदर अशा तयार होत आहेत. आणि तयार भाकरी आहेत त्या कॉटनच्या कापडावरती आपल्याला ठेवायच्या आहेत, म्हणजे मऊसूत ती भाकरी राहणार आहे. आणि या पद्धतीने आता मी सर्व भाकरी ही बनवून घेत आहे. आणि इतक्या पिठापासून आपल्या 4 ते 5 भाकरी झालेल्या आहेत आणि पटपट भाकरी होतात, अजिबात वेळ लागत नाही या भाकरीला. आणि आपली भाजीसुद्धा इकडं शिजत आलेली आहे. आता मी तो गॅस बंद करणार आहे आणि मस्तपैकी ही उपवासाची भाकरी आणि ही बटाट्याची रस्सा भाजी अप्रतिम लागते. एकदा जरी तुम्ही फराळ केला तर अगदी दुसऱ्यांदा तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही लवकर. तर नक्की या पद्धतीने करून पहा. घरी केल्यामुळे हे पीठ आहे ते अतिशय क्वालिटीचे आहे, यामध्ये कसलीही भेसळ नाही. बाहेरची वरई किंवा साबुदाणा कसा असतो आपल्याला माहीत नाही. वरईमध्ये तर बऱ्याचदा आळ्या वगैरे होत असतात. तर घरच्या घरी तुम्ही या पद्धतीने खूप सोप्या पद्धतीत असा फराळ तुम्ही झटपट तयार करू शकता. पोटभरीची आपली ही भाकरी आणि भाजी तयार झालेली आहे. न थापता ही लाटून केलेली भाकरी अप्रतिम होते. घरचं पीठ असल्यामुळे तर अधिकच चविष्ट लागते. झटपट अगदी पाहताच खावीशी वाटणारी भाकरी नक्की करून पहा. कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. आणि या भाकरीसोबतच तुम्ही उपवासाचे वेगवेगळे पदार्थ माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता.